सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की रुपाली फाल्गुनीच्या रूममध्ये जाते आणि फाल्गुनीपाशी जाऊन हात आपटते. फाल्गुनी नेलपेंट लावत असते, पण ती न घाबरता तिथेच बसते. रुपाली बोलते की लाव, माझ्याही हाताला नेलपेंट लाव. फाल्गुनी तिचा हात घेते आणि नेलपेंट लावायला घेते. तेव्हा रुपाली म्हणते की काय गं चिमणे, खूपच हिंमत वाढली तुझी, आता तू भीत नाहीस. कसं ओळखलंस गं तू प्रतिबिंब तू बाबांचं? फाल्गुनी बोलते की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तर राक्षस आहात. तेव्हा परत रुपाली तिचा हात घेते आणि तिच्या हाताला नेलपेंट लावते. तेव्हा रू फाल्गुनीचं उलट उत्तर ऐकून रुपाली फाल्गुनीला मारण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हाच तिथे केतकी येते आणि रुपालीला अडवते आणि म्हणते की आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा रुपाली तिथून रागातून पाय आपटत जाते. बाहेर येऊन तेजस आज घरी आलेला असतो आणि तो नेत्रा अद्वैतला भेटायला जातो, पण तो त्यांचा कोडवर्ड वापरत नसल्यामुळे नेत्रा आणि अद्वैत घाबरलेले असतात आणि त्याला त्याच्याबद्दल विचारत असतात. आणि तेजस बोलतो की अरे मी खरंच तेजस आहे, आज मी सरप्राईज द्यायला फाल्गुनीला इथे आलो, तिला सांगितलं नाही आहे. तरीसुद्धा नेत्राचा आणि अद्वैतचा त्याच्यावर विश्वास बसत नसतो, म्हणून अद्वैताला त्यांच्या कामाच्या साईट्स दाखवत असतो. तर तेजस त्यावर उत्तरही देत असतो की आपण दोघं साईटवर गेलेलो असं व्हेरिफिकेशन केल्यानंतर सुद्धा नेत्रा अद्वैत थोडे घाबरलेलेच असतात. तेवढ्यात तर तिथे फाल्गुनी येते आणि तेजसला बघून खूप खुश होते आणि तेजसला मिठी मारते. तेव्हा तेजस म्हणतं की अगं फाल्गुनी बघ ना, ह्यांना विश्वासच बसत नाहीये. त्यावर फाल्गुनी म्हणते की अरे तेजस, मी तुला काय बोललेलं. तेव्हा तेजसला आठवतं की फाल्गुनीने आपल्याला कोडवर्ड सांगितलेला. त्यावर मग तेजस बोलतो की मी काय म्हणतो, हा कोडवर्ड आहे, मी विसरलोच, इथून पुढे मी लक्षात ठेवेन. अद्वैत आणि नेत्रा हे ऐकून हसायला लागतात आणि तेजस बोलतो की अजून काही कुठलं व्हेरिफिकेशन राहिलं असलं तर घ्या करून दाखवा मला कुठल्याही साईट्स, मी सांगतो त्याची उत्तर. असं बघून ते चौघेही हसायला लागतात. बाहेर केतकी आपल्या किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी करत असते. फाल्गुनी तिथे येते आणि त्यांच्या त्या कोडवर्डमध्ये बोलतात की मी काय म्हणते, मी काय म्हणते, आणि त्यांच्या त्यांचं बोलणं चालू होतं. तेवढ्यात नेत्रासुद्धा येऊन तिथे तेच बोलते. रुपाली बाहेर डायनिंग टेबलवर बसलेली असते, हे सगळं ह्यांचं बोलणं ऐकत असते. तिथे इंद्राणी परत तिच्या शेजारी जाऊन बसते आणि विचारते की रुपालीला बोलते की उठ इथून निघून जा. रुपाली बोलते की का, काय झालं? इंद्राणी बोलते की उठ इथून निघून जा, नेत्राला बसायचं आहे. रुपाली बोलते की इथं एवढी जागा आहे, तिला कुठेही बसू दे. त्यावर इंद्राणी बोलते की नाही, त्या विरोचकाची आणि राक्षसाची सावली मला नेत्रावर अजिबात सुद्धा पडून द्यायची नाही. रुपाली तिथून काहीही न बोलता आपल्या रूममध्ये जाते आणि इकडे सगळेजण खूप खुश असतात. आपल्या टेबलवर बसून सगळेजण फोडणीच्या पोळीचा आनंद घेत असतात. तेव्हाच अद्वैत येतो आणि कोडवर्ड न वापरता बोलायला लागतो. तेव्हा सगळेजण घाबरतात आणि मग ते इंद्राणी खुणवते आणि मग तो त्याला मेसेज करतो. तेव्हा अद्वैत बोलतो, अगं मी काय म्हणतो, मी जरा मस्करी केली म्हणून सगळे हसायला लागतात. आणि इंद्राणी बोलतो की ही काय मस्करीची वेळ आहे का? तेव्हा अद्वैत बोलतो की नाही, सगळे खूप हसत खेळत मस्त मस्ती करत होते म्हणून म्हणलं आपणही थोडीशी मस्करी करावी, असं बोलून ते लोक बोलतात. आत रुपाली विचार करत असते की हे का मला भीत न भिना झालेत, आतापर्यंत ते मला किती घाबरून राहत होते आणि अचानक ह्यांना काय झालंय की राक्षसाची अजिबातच भीती वाटत नाहीये, काहीतरी गडबड आहे रुपाली. तेवढ्यात शेखर आपल्या रूममध्ये येऊन बघतो तर आरसा फुटलेला असतो. तेव्हा शेखर म्हणतो की अगं तू राक्षस आहेस, बालिशपणा बंद कर, हे काय काचा बिचा फोडतीयस. तेवढ्यात तेजस रूममध्ये येतो आणि म्हणतो की मी काय म्हणतो बाबा. त्यावर लगेच अद्वैतचे बाबा बोलतात की मी काय म्हणतो तेजस, असं बोलणं परत रुपालीच्या कानावर पडतं. तेव्हा रुपाली म्हणते की हे काय ह्यांचं मी काय म्हणतो मी काय म्हणते हे चालू आहे, नक्कीच ह्या वाक्यात काहीतरी गडबड आहे म्हणून ती विचार करत असते. ते दोघं गेल्यानंतर रुपाली म्हणते की काहीतरी केलं पाहिजे, लवकरच काहीतरी केलं पाहिजे, प्रतिबिंब मला कोणाचं तयारी तयार करून चौकशी केली पाहिजे. तेव्हा ती चौकशी करते पण विचारत असते की कोणाचं प्रतिबिंब तयार करू, तिला कळत नसतं आणि म्हणते की जरी प्रतिबिंब तयार केलं तरी मला रात्र होण्याची वाट बघावी लागेल, कारण आत्ता तर अकरा वाजलेत आणि सायंकाळशिवाय मी कोणाचं प्रतिबिंबसुद्धा तयार करू शकत नाही, असा विचार ती करत असते. इकडे नेत्रा खूप दिवसांनी आज अद्वैतला कॉफी घेऊन गेलेली असते. अद्वैत बोलते की आता मला तू कॉफी आणत जाऊ नकोस. तेव्हा नेत्रा बोलते की अहो तुमचा दिवस कॉफी पिल्याशिवाय नीट जात नाही म्हणून आणला. अद्वैत बोलतो की ते आधी होतं, तू माझ्या आयुष्यात येण्याआधी, पण आता तसं काहीसुद्धा नाही आहे. नेत्रा बोलते की अहो असू द्या ना, घ्या ना, म्हणून अद्वैत तिला थोडीशी कॉफी देतो आणि स्वतःला थोडीशी कॉफी घेतो आणि ते दोघं प्यायला लागतात. नेत्रा कॉफी पितच असते तेव्हा अद्वैत तिला थांबवतो आणि बोलतो की नेत्रा कॉफी पिऊ नकोस, ते इकडे. नेत्रा बोलते काय झालं साहेब, असं का करताय? अद्वैत बोलतो की अगं त्यात कॅफेन आहे ना, माझ्या लेकीला सवय लागेल आणि तिला कॉफीचे डोहाळे लागतील आणि ॲक्च्युली आजपासून मी सुद्धा कॉफी बंद करणार आहे, म्हणून तो परत कपात ओतून ठेवतो. आणि इथे सातव्या मुलीची सातव्या मुलगीचा आजचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.